रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे उद्या 29 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत का, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे एका शेतकरी बांधवांना मागितलेले सरकारला पैसे नव्हते, तर सरकारनं शेतकरी बांधवांना एक आशा लावून ठेवलेली आहे की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना आंतरराष्ट्रीय धोरणामुळे बाजारभाव कमी लागला आणि बाजारभाव कमी लागल्यामुळे आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी बांधवांना हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादित कापूस आणि सोयाबीन अनुदान भावांतर योजनेचे पैसे आम्ही शेतकरी बांधवांना देऊ, अशी घोषणा देशाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आली होती. तर शेतकरी बांधवांनी ही घोषणा करून एक वर्ष उलटलं, त्या योजनेचे अद्यापही शेतकरी बांधवांना पैसे पोहोचले सुद्धा नाही. तर शेतकरी बांधवांनो, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे भावांतर योजनेचे पैसे आम्ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांना देऊ अशी घोषणा राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आली होती. पण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे सरकारला हे पैसे देणं शक्य झालं नाही. तर शेतकरी बांधवांनो, आता विचार केला तर आपण महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्या आहेत. अवघ्या 2 महिन्यावर महाराष्ट्र राज्याच्या विधानसभा निवडणुका आहेत. तर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या माध्यमातून अवघ्या एका महिन्यापूर्वी राज्य सरकारच्या माध्यमातून एक GR काढण्यात आला. त्या GRमध्ये खरीप हंगाम 2023मध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचा GR काढण्यात आला. त्या GRमध्ये खरीप हंगाम 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांनी आपल्या खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या शेताची ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणी केलेल्या शेतकरी बांधवांच्या याद्या आपल्या गावातील कृषी फलकावर लावण्यात आल्या होत्या. तर शेतकरी बांधवांना त्या याद्या लावल्या होत्या एका महिन्यापूर्वी. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकरी बांधवांची यादीमध्ये नाव आलं नव्हतं त्या शेतकरी बांधवांना eKYC करणं गरजेचं होतं. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही राज्यातील 20 लाख शेतकरी बांधव अद्यापही 20 लाख शेतकरी बांधव eKYC पासून वंचित आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांचे आपले यादीत गावातच्या याद्या लावल्या होत्या त्या यादीत नाव आहे आणि जे शेतकरी बांधवांना नमो शेतकरी व PM किसान योजनेचे पैसे उचलतात त्या शेतकरी बांधवांना कुठलीही कागदपत्र द्यायची गरज नव्हती. फक्त जे शेतकरी बांधवांना नमो शेतकरी व PM किसान योजनेचे पैसे भेटत नाही. त्या शेतकरी बांधवांना eKYC करणं गरजेचे होती, संमतीपत्र देणं गरजेचं होतं. तर शेतकरी बांधवांनो, अद्यापही अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता एक वर्ष उलटलं, त्यानंतर राज्य विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे सरकार मोठमोठा निर्णयसुद्धा घेत आहे शेतकरी बांधवांसाठी. अद्यापही अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित झालं नाही. शेतकरी बांधव मोठ्या चिंतेत आहेत की अनुदान आता उद्या 29 सप्टेंबरला वितरित होणार आहे का? तर शेतकरी बांधवांनो, 21 ऑगस्ट 2024ला वाटलं होतं की परळी येथे कृषी प्रदर्शन कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमानिमित्त देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान उपस्थित होते. राज्याचे कृषी मंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री, सर्व नेते उपस्थित होते. यांच्या उपस्थितीत कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे वितरित होतील. तर कृषी प्रदर्शन कार्यक्रमानिमित्त हे पैसे वितरित होतील असे बहुतांश शेतकरी बांधवांना आशा होती, पण ते पैसे त्या दिवशी सुद्धा वितरित झाले नाही. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरी एक तारीख देण्यात आली, ती होती म्हणजे 10 सप्टेंबर 2024 रोजी आम्ही कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. पुन्हा त्यानंतर एक तारीख दिली 21 सप्टेंबर 2024, पुन्हा त्यानंतर एक तारीख दिली होती 26 सप्टेंबर 2024. तर शेतकरी बांधवांनो, आता नव्यानं तारीख दिली 29 सप्टेंबर 2024. उद्या म्हणजे 46 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा करणार आहोत, अशी घोषणा राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे हे पैसे मागच्या या एवढ्या तारखा दिल्या त्यामध्ये का वितरित होऊ शकलं नाही, तर त्यामध्ये बहुतांश शेतकरी बांधवांच्या अद्यापही डाटा आमच्याकडे पोहोचलेला नाही. बहुतांश शेतकरी बांधव 20 लाख शेतकरी बांधव अद्यापही KYC पासून वंचित आहेत. त्यामुळं या KYC करायच्या राहिलेल्या शेतकरी बांधवांमुळे कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे अद्यापही वितरित झाले नाही. तर शेतकरी बांधवांना, आता उद्याच्या 29 सप्टेंबरपासून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे वितरित होणार आहेत. तर पहिल्या टप्प्यामध्ये 42 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर पहिल्या टप्प्यात पहिला हप्ता म्हणून 1690 कोटी रुपयाचे वाटप होणार आहे. 42 लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा सुद्धा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांना, आपण जिल्हानिहाय पाहूया की कोण्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या 29 सप्टेंबरला कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर पहिला जिल्हा आहे अकोला. तर अकोला जिल्ह्यातील शेतकरी संख्या 1,36,600 शेतकरी बांधव. त्यानंतरचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 1,43,700 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्ह्यातील 3,52,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे अहमदनगर जिल्ह्यातील 2,58,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्ह्यातील 2-3 लाख शेत सॉरी 30,000 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक जिल्ह्यातील 95,707 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर जिल्ह्यातील 47,000 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे पुणे जिल्ह्यातील 18,500 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,11,000 शेतकरी बांधव. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी जिल्ह्यातील 2,96,634. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव जिल्ह्यातील 1,96,908 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील 2,96,853 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्ह्यातील 3,20,000 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्यातील 3,66,019 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे जिल्ह्यातील 41,000 शेतकरी. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव जिल्ह्यातील 2,10,000 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील 52,725 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर जिल्ह्यातील 2,44,712 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्ह्यातील 80,412 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वाशिम जिल्ह्यातील 1,62,000 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली जिल्ह्यातील 23,662 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्ह्यातील 89,177 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर जिल्ह्यातील 49,419 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली जिल्ह्यातील 2,11,830 शेतकरी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली जिल्ह्यातील 1193, गोंदिया 2 आणि भंडारा जिल्ह्यातील 452 शेतकरी. तर शेतकरी बांधवांनो, असे मिळून 41,99,614 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता 1690 कोटी रुपयाचं वितरण उद्या दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कृषी पुरस्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं हे वितरित केलं जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 1690 कोटी रुपयाचं वितरण होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण आत्ताच जिल्हे सांगितले, जिल्ह्यामधील शेतकरी संख्यासुद्धा सांगितली आणि हे अनुदान नेमकं आता एवढ्या जिल्ह्यातील शेतकरी संख्या सांगितली आहेत. आता हे शेतकरी बांधवांना प्रश्न पडला असेल की आता यामध्ये अनुदान कोण्या कोण्या शेतकरी बांधवांना, आम्हाला येईल का, तुम्हाला येईल का? तर शेतकरी बांधवांना, ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे जे शेतकरी बांधव उचलतात, ज्या शेतकरी बांधवांना PM किसान नमो शेतकरी योजनेचे पैसे येतात, त्या शेतकरी बांधवांना सर्वप्रथम हे अनुदान जमा होणार आहे. 1690 कोटी रुपये उद्याच्या 29 सप्टेंबर 2024 रोजी वितरित होणार आहेत. कृषी पुरस्कार कार्यक्रमानिमित्त हे अनुदान वितरित होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकरी बांधवांना अद्यापही आपण कापूस आणि सोयाबीन अनुदानाची ई-केवायसी पूर्ण केली नसेल, राज्यातील 19 लाख शेतकरी बांधव अद्यापही वंचित आहेत, त्यांनी लवकरात लवकर कापूस आणि सोयाबीन अनुदानाची ई-केवायसी पूर्ण करावी, कारण की तुमच्यामुळे अद्यापही अनुदान हे लांबू शकतं. तर शेतकरी बांधवांनो, बहुतांश शेतकरी बांधवांना आशा आहे की उद्या अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हावं. तर शेतकरी बांधवांनो, PM किसान व नमो शेतकरी योजनेचे पैसे उचलणाऱ्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये उद्या दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजीपासून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे प्रति हेक्टर 5000 रुपयापासून 2 हेक्टरच्या मर्यादेत हे अनुदान जमा होणार आहे. आधार लिंक बँक खात्यामध्ये उद्या दुपारपासून कापूस आणि सोयाबीन अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.